गुरुपौर्णिमेनिमित फक्त पस्तीस मिनिटात गुरुचरित्र पारायण होईल, शंभर टक्के प्रभावी सेवा साक्षात दत्तकृपा होते. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री बाल तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझे युट्यूब चॅनल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दहा जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि अखंड स्वामी भक्त तुम्ही मी आपण सर्व मिळून काही ना काही सेवा करतच आहोत. आणि कोणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत आहे तर कोणी गुरुचरित्राचं पण करत आहे. गुरुचरित्र ग्रंथ म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे का गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि म्हणून आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना तुम्हाला नियम अटी पाळणे बंधनकारक आहे. खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण तो खूप जास्त प्रभावी असा ग्रंथ आहे ज्याने अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. आणि असं होतं का मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे पण माझ्याने नियम पाळले जाणार नाही किंवा मला सात दिवसाचं पारायण करणं शक्य नाही, तर अशा वेळेस आणि तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ घ्यायचा असेल तर तुम्हाला आपल्या केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचा उपलब्ध आहे, तो तुम्हाला मिळून जाईल. आपल्या केंद्रातून तुम्ही घेऊ शकता. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं तर आपल्याला दररोज दोन ते तीन तास लागतात, कारण कितीही स्पीडमध्ये वाचायचं म्हटलं तरी दोन तासच्या वरती वेळ लागतोच. पण मला असं कोणता ग्रंथ आहे का तो वाचला तर मला गुरुचरित्र ग्रंथाचं फळ मिळेल आणि एवढे नियम पाळावे लागणार नाही, तर अशा वेळेस तुम्हाला मी आज संक्षिप्त गुरुचरित्र, तर हो संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाबद्दल माहिती सांगणार आहे. आणि सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितलेलीच आहे. सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ हा ग्रंथ छोटा आहे, अगदी त्रेपन्न अध्यायांचा आहे, अतिशय छोटा टेंबे स्वामींनी विचरित हा ग्रंथ आहे. आणि सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी तो व्हिडिओ ॲड करेल. गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता. आणि दत्त अवधूत महाराजांची संक्षिप्त गुरुचरित्र अतिशय सुंदर आणि प्रभावी हा असा ग्रंथ, तर तुम्हाला ग्रंथ घ्यायचा असेल तर आपल्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. आता तुम्हाला जर गुरुचरित्र सप्तशती गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण कसं करावं, तुम्हाला जर या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही सात दिवसात करू शकता, तीन दिवस किंवा एका दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आता सप्तशती गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना सुद्धा तुम्हाला काही थोडेफार नियम पाळावे लागतात.
तर ते कोणते? तर कांदा लसूण वर्ज्य करावं, परान्न वर्ज्य करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं. गुरुमाऊलींनी नेहमी सांगतात, दर महिन्याच्या मीटिंगमध्ये माऊली सांगत असतात का परान्न वर्ज्य करावं. तर का कोणतीही सेवा करत असताना अगदी दररोज आपण तीन अध्याय अकरा माळी करतो तेव्हा सुद्धा जास्तीत जास्त परान्न वर्ज्य करावं, शक्यतो टाळावं. कारण याचंच काय तर परान्नातून प्रचंड प्रमाणात दोष निघत असतात आणि अन्नातून निघालेले दोष आपल्याला लागतात आणि त्यामुळे आपल्या सेवेवर परिणाम होतो. म्हणून नियम पाळावे आपल्या स्वतःसाठी तरी, जेणेकरून आपला मार्ग लवकर मोकळा होईल. ज्या कार्यासाठी आपण सेवा करतोय ते काम लवकर पूर्ण होईल. आता संक्षिप्त गुरुचरित्र हा अगदी सात अध्यायाचा अतिशय प्रभावी आणि दिव्य असा ग्रंथ आहे. तर सात अध्यायांचा अगदी छोटा ग्रंथ आहे, तर तुम्ही याला एकदाच वाचू शकता, जास्त वेळ सेवेला लागणार नाही. तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा हा वाचू शकता. तुमची जी कामे अडकलेली आहे ती सर्व कामे तुमची या ग्रंथाने पूर्ण होतील. तुमची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होणार. अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा या ग्रंथाने पूर्ण होतील, एवढी ताकद या ग्रंथामध्ये आहे, कारण तेवढाच प्रभावी ही दत्तसेवा आहे. तुम्ही याचे सात, पाच, तीन, अकरा, एक, एकावन्न, एकवीस किंवा एकशे आठ यापैकी तुम्ही कितीही पारायण या ग्रंथाचे करू शकतात. तर संक्षिप्त गुरुचरित्राचे कारण या ग्रंथात सात अध्याय असल्यामुळे तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला हे पारायण करू शकतात. एका दिवसात सुद्धा पारायण तुम्ही करू शकतात, एका बैठकीत वाचू शकतात, एवढा छोटा ग्रंथ आहे. शांततेत वाचा, जेणेकरून त्याच्याबद्दल व्यवस्थित माहिती तुम्हाला त्या ग्रंथातील घेता येईल. ग्रंथामध्ये सार होता येईल, मन लागेल तुमचं. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही वाचू शकतात. तुम्हाला जेवढं पारायण करायचे असतील त्या दिवशी महाराजांसमोर बसून, देवघरात बसून संकल्प करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सांगा आणि पारायण तुम्ही करू शकता. अकरा एकवीस या पद्धतीने संकल्प करावा, याबद्दल माहिती सर्वांनाच माहिती आहे. आणि बारा ते साडेबारा या वेळ सोडून तुम्ही दिवसभरात केव्हाही वाचू शकता, कारण ती वेळ दत्त महाराजांची असते. दुपारी सहा पर्यंत तुम्ही सेवा करू शकता, कारण दत्त सेवा आपण बारा ते साडेबारा या वेळेत करत नाही. आता याला जास्त नियम नाहीत, पण छोटेफार नियम आहेत, ते तर आपल्याला पाळावेच लागणार आहे. तुम्हालाच लवकर इच्छापूर्ती होईल तर या पारायणाला सुद्धा ब्रह्मचर्याचं पालन करावं, कांदा लसूण वर्ज्य करावा, परान्न वर्ज्य करावं. या पद्धतीने जास्त नियम नाही आहेत, पण थोडेफार आहेत. पारायण करत असताना अंथरूण धुतलेलं वापरावं. पारायण नेहमी कोणतंही पारायण करत असताना आपण अंथरूण धुतलेलंच वापरावं, कारण पारायण ही सेवा खूप जास्त प्रभावी असते. मासिक धर्म, सुतक, विटाळ एवढे दिवस सेवा थांबवावी, नंतर पुन्हा चालू करावी. अतिशय इच्छापूर्ती लवकर पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे आणि दिव्य आणि तेवढाच प्रभावी सुद्धा ग्रंथ आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त असो, स्वामी पुण्यतिथी असो, दत्त जयंतीनिमित्त सप्ताह काळामध्ये तुम्ही या ग्रंथाचं आवर्जून पारायण करू शकता. गुरुवारी सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. कोणतीही सेवा केली तर तुम्हाला अनुभव निश्चितच येईल. ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतंच, कारण कोणतेही पारायण करताना आपल्याला हे दोन ते तीन नियम केंद्रातूनच सांगितले जातात. एका बैठकीत पारायण करा. सकाळी उठून लवकर आंघोळ करा, देवपूजा करा, आपलं घर स्वच्छ करा, जेणेकरून घरात प्रसन्न वातावरण निर्माण होईल आणि मग पारायण करा. पारायण तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. पारायण जोपर्यंत तुम्ही करता तोपर्यंत घरात मांसाहार वर्ज्य करावा आणि हो, एकदा स्वतःला अनुभव घेऊन बघा. आणि जिथे जिथे गुरुचरित्र पारायण होते, सप्तशती गुरुचरित्र सार पारायण होते, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण होते, तिथे खरंच दत्त सेवा, जिथे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होतं, तारक मंत्र होतो, महाराजांचा मंत्र होतो, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी नामजप होतात, तिथे तिथे जिथे जिथे दत्त दत्त सेवा होते तिथे दत्त महाराज सूक्ष्म रूपात साक्षात वास करत असतात. घरात स्वच्छता ठेवणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण घरात सुख, शांती, समृद्धीचं वातावरण निर्माण होईल आणि आपल्याला पारायण करत असताना किंवा कोणत्याही ग्रंथाचं वाचन करत असताना, सेवा करत असताना घरात जर स्वच्छता असली तर निवांत बसून आपण कुठलीही चिंता न करता आपलं शांततेत मन लागतं आणि वाचन करू शकतो. सकाळी सकाळ संध्याकाळ दोघं टाइमला आपण दररोज ज्या पद्धतीने नैवेद्य दाखवतो त्याच पद्धतीने नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना त्याचप्रमाणे आपली सकाळी साडेदहाची आरती करावी, संध्याकाळची आरती करावी, त्यानंतर ग्रंथ वाचून झाल्यावर जागेवर ठेवावा. या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. मांडणी करायची गरज नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे पारायण आहे, सेवा आहे. आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यात जबाबदाऱ्यांमुळे आपल्याला घरात नेहमी नेहमी आपल्याला मोठं गुरुचरित्र पारायण लावणं किंवा वाचणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही लवकर फलप्राप्ती होणारी दत्तसेवा म्हणजे काय, तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता आणि साक्षात दत्त महाराजच दर्शन घेत देतात. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ तेवढाच प्रभावी आणि लवकर इच्छापूर्ती करणारा आहे ग्रंथ आहे. कारण गुरुचरित्राने तुमच्या अशक्य कोटींच्या गोष्टी, तुमचे स्वप्न महाराज लवकर पूर्ण करतील. शक्यतो पारायण काळात बाहेर किंवा गावाला जाणं टाळावं, कारण परान्न वर्ज्य करावं आणि त्यामुळे आपल्याला सेवेचं फळ सुद्धा मिळत नाही. गुरुचरित्राला सुद्धा जास्त नियम नाही आहेत, फक्त कांदा लसूण वर्ज्य करावा. ज्यांना कोणतीही सेवा करायची आहे त्यांनी या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकता. कारण आपल्याला काय हवं आहे ना तेवढं तरी करावंच लागेल. आणि सगळ्यांनाच किंवा बऱ्याच महिलांना वारंवार पडणारा हा प्रश्न, आम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतो का? तर आजच्या कलियुगाच्या काळात आपल्या घरातील मंडळी किंवा कोणी पण बिना त्याचा स्वार्थ पाहिल्याशिवाय कोणी कोणाला जवळ करत नाही, कोणावर प्रेम करत नाही. आपण सगळ्यांना मदत करतो पण आपल्याला कोणी मदत करत नाही. तर आपण आपलं दुःख एखाद्या व्यक्तीला सांगितलं तर ती व्यक्ती त्याचं हसून हसून आपल्या दुःखावर बोलते, पण आपल्या आपलेच लोक आपलं दुःख ऐकायला नकार देतात. तर अशा या स्वार्थी नात्यांमध्ये जेव्हा आपल्या आयुष्यात खूप जास्त संकट येतात, त्रास असतो, तर अशा वेळेस आपण आपलं दुःख कोणाला सांगणार? तर अशा वेळेस आपण आपल्या महाराजांना शरण गेलो, महाराजांना आपलं दुःख सांगलं, तर अशा या कलियुगात आपल्याला कोण जवळ घेणार? म्हणून निस्वार्थपणे महाराजांची सेवा करा. कारण या कारण या कलियुगाच्या काळामध्ये आपल्याला बिनास्वार्थी जवळ घेणारं आपल्या आयुष्यात एकच स्थान आहे, ते म्हणजे फक्त आपल्या महाराजांचं. आपण कितीही रडत गेलो तरी महाराज निश्चितच आपल्याला हसत पाठवतील, एवढी त्यांच्यामध्ये ताकद आहे. कारण ते अख्ख्या ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक आहेत आणि आपले गुरुसुद्धा. तर विश्वास ठेवा, एकदा सेवा नक्की करा, जेणेकरून तुमचा जो काही मार्ग असेल, नोकरी, संतती, बरेचशा अशा अडचणी असतात महिलांच्या आयुष्यामध्ये, मुलांच्या आयुष्यामध्ये, तर हा निश्चितच तुमचा मार्ग मोकळा होईल. तर या कलियुगाच्या काळामध्ये जास्तीत जास्त स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी व्हा, जेणेकरून आपल्यावर येणारं संकट सुद्धा महाराज निश्चितच त्यांच्या जवळ घेतील. आणि आपण जर एकदा महाराजांना शरण गेलो तर महाराज आयुष्यात कधीच आपला हात, आपलं बोट सोडणार नाही, याची खात्री आम्हाला सुद्धा आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त सेवा केली तर तुम्हाला सुद्धा निश्चितच होईल. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. सेवा करून बघा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करून तुमचा अनुभव निश्चितच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सेवा कशी वाटली ती सुद्धा सांगा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी सर्वांची काळजी घ्या, जास्तीत जास्त स्वामी सेवा करा. येत्या दहा जुलैपर्यंत जेवढी तुमच्याने शक्य होईल तेवढी सेवा करा. अजून एक छानसा व्हिडिओ घेऊन येईल, दररोज कोणती सेवा करावी येत्या दहा तारखेपर्यंत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.